आपल्या महापुरुषांचा विचार जनतेसमोर नेला पाहिजे म्हणून अशा आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तीनशेवी जयंती आपण साजरी करतोय. त्याचा सर्वप्रथम रांगोळी स्पर्धा, विविध वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या या सगळ्या स्पर्धांमध्ये ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना बक्षिसे मिळाली, त्यांचे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आला, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचं विशेष अभिनंदन करतो, कारण त्यांच्या सहभागाशिवाय स्पर्धा झाली नसते. आणि आज मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस अत्यंत छान असे विचार अनेक जण अहिल्याबाईंविषयी मांडत होते, आपणही आपल्या भाषणात मांडलं. आता पुन्हा त्या विषयात जाता मला एक प्रश्न फक्त बोलला, दोनच मिनिटं घेतो आणि थांबतो, कारण भाऊच्या याच्यानंतर मी बोलणं उचित नव्हतं असं मी नेहमी मानतो. खरं तर आपल्या हिंदूची मानबिंदू असलेले अनेक असे थोर पुरुष होऊन गेले, त्यांचा इतिहास आपल्या समोर कधी आलाच नाही. आणि मला असं सांगा की आज आपण अनेक माता माझ्या माता भगिनी आणि आपले कार्यकर्ते बसलेले, अहिल्याबाई होळकरांविषयी हा सगळा इतिहास माहीत असलेल्या लोकांनी हात वर करावा. यापूर्वी आता यापूर्वी मला सगळं काही माहीत होतं, किंबहुना त्यांनी अहिल्याबाईंनी काय काय केलं हे मला माहीत होतं. असं हात वर करा. दुर्दैवाने फक्त दोनच हात वर आहेत, ते पुरुषांचे. भारतीय जनता पार्टी हे आपल्या महापुरुषांचा विचार जनतेसमोर नेला पाहिजे म्हणून अशा आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तीनशेवी जयंती आपण साजरी करतोय. त्याचा सप्ताह संपूर्ण देशात माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात सगळ्या पूर्ण देशभरात हा उत्सव साजरा होतोय. आणि या निमित्ताने आपल्याला आपल्या महापुरुषांचा इतिहास माहीत झाला. आज आपण जे म्हणतोय की महिला सक्षमीकरण असली पाहिजे, बेटी बचाव बेटी पढाओ या संदर्भात आपण म्हणतो, सावित्रीचा सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी म्हणतो. आज आपण म्हणतो की महिला ही पुरुषांबरोबरचा अधिकार संपत्ती प्राप्त करते. असं या ठिकाणी म्हणतो. ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं की तीनशे वर्षापूर्वी हा विचार घेऊन जन्माला आलेली आपली अहिल्यादेवी होती आणि म्हणून आज आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. असा इतिहास आपल्यापासून लपवला गेला. या जयंतीच्या निमित्ताने तो इतिहास आपल्या समोर येतोय आणि अशा या कार्यक्रमात आपण सहभागी झाला, त्यामुळे मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि कधीतरी भेटावर या विषयात बोलू. अधिक वेळ नाही, माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत मेवाड़ धरा का राजा।
दानव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भुसावळ जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.